जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठामधला आज आपण सातवा अभंग पाहणार आहे. या सातव्या अभंगात नामदेव महाराज म्हणतात, तीर्थ तपराशी जप हृषीकॆशी, मुखी अहर्निशी रामनाम. तीर्थाचे पै तीर्थ नाम हे समर्थ, होईल कृतार्थ रामनामे. होईल साधन तुटेल बंधन, वाचे जनार्दन सुफळ सदा. नामा म्हणे हरी उच्चार तू करी, उद्धरसी निर्धारी इहलोकी. नामदेव महाराजांनी नामसाधनेचे विविध पैलू त्यांच्या हरिपाठामध्ये मांडलेले आहेत. या अभंगामध्ये नामसाधना कशी नेमक्या पद्धतीनं करायची, किंबहुना नामसाधनाच कशाला, नेमकी कुठली साधना साधकानं करणं अपेक्षित आहे, यावरती नामदेव महाराज भाष्य करतायत. आता या अभंगातील पहिली ओळ पहा. तीर्थ तप राशी जप हृषीकॆशी. जर काही तीर्थ असेल, जर कुठलं तप असेल तर ते भगवंताचं नाम घेणं असा याचा स्पष्ट अर्थ आहे. पण आपण याच्या खोलात जाऊन बघूया की नामदेव महाराजांना काय म्हणायचं आहे. ते तीर्थ आणि तप या शब्दांच्या जोडीनं राशी असा शब्द वापरतात. राशी म्हणजे रास किंवा ढीग. ढीग असा शब्द नामदेव महाराज वापरताना ते कशा पद्धतीचं तीर्थ आणि कशा पद्धतीचं तपाचरण सांगतायत हे आपण पाहूया. ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामध्ये चांगदेव महाराजांची गोष्ट येते. आता ही गोष्ट बघण्याआधी काही गोष्टींचा खुलासा करतो. याच गोष्टीचा इथं उल्लेख केला कारण यामधील चांगदेव महाराज हे सर्वसामान्य नव्हते, खूप थोर असे तपस्वी होते. त्यामुळे त्यांना जे लागू पडतं ते साहजिकच आपल्यालाही लागू पडतंय, या दृष्टीनं ही गोष्ट इथे आपण पाहत आहोत. चांगदेव महाराजांच्या कानावरती या भावंडांची थोरवी गेली, ते अस्वस्थ झाले. लक्ष देऊन ऐका बरं का, व्यक्ती सर्वसामान्य नव्हती, योगामध्ये निपुण होती. असं म्हणतात चांगदेवांचं वय चौदाशे वर्षांचं होतं. आपला अंतकाळ आला की ते आपला प्राण ब्रह्मांडामध्ये नेऊन ठेवत असत आणि त्या काळाची अवधी संपली की ते प्राणाला पुन्हा खाली आणत असत.
आता ही गोष्ट काही सामान्य नाही. सर्वसामान्यांना असला कुठलाही प्रकार करता येत नाही. आपण काळाच्या अधीन असतो. चांगदेव महाराज असे अलौकिक योगी होते, तरीसुद्धा या लहान भावंडांची थोरवी कानावर गेल्यानंतर त्यांना एक प्रकारची अस्वस्थता आली. आता खरं म्हणजे जो चांगला साधक आहे त्याच्यापाशी अस्वस्थता नसायलाच पाहिजे, पण त्यांना ती अस्वस्थता आली. आता पुढे पाहूया. नुसती अस्वस्थता येऊन थांबली नाही. त्यांच्या मनामध्ये असे विचार आले, अरे आपण एवढे थोर योगी आहोत आणि ही कुठली पोरं चमत्कार करत आहेत, रेड्यांच्या मुखानं वेद बोलवला वगैरे, हे मला बघायलाच पाहिजे की ही कोण आहेत. आता हे विचार प्रखर अहंकाराला निर्देशित करतात. खरं म्हणजे जो चांगला साधक आहे त्यानं अहंकाराला मागं टाकण्याचा अभ्यास करायला पाहिजे. किंबहुना जो उत्तम साधक असतो त्याचा बहुतांश अहंकार लयाला गेलेला असतो. मग जर आपण एकीकडे गृहीत धरलं की चांगदेव महाराज हे श्रेष्ठ असे योगी होते, खूप उच्च अवस्थेला गेलेले होते, कारण साहजिक आहे काळाच्या हातावरती तुरी देऊन चौदाशे वर्ष जिवंत राहणं काही सोपी गोष्ट नाही. तर मग ईर्षा, मत्सर यासारखे दुर्गुण जे त्यांना या भावंडांच्याबद्दल वाटत होतं आणि अभिमान, अहंकार यासारखे रोग त्यांच्यामध्ये कसे काय आढळले? हीच खरी मेख आहे. असे हे अहंकाराने अभिमानाने फुललेले चांगदेव महाराज वाघावरती बसले आणि हातात सापाचा चाबूक घेतला. हेतू हाच की मला सुद्धा कशी योगविद्या अवगत आहे हे या भावंडांना दाखवावं. कारण कानांवरती प्रसंग आलेला ना की ज्ञानेश्वर महाराजांनी भर सभेमध्ये रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि रेड्याने वेद म्हटला. झालं, हे वाघावर बसून निघाले आणि या भावंडांच्या समोर आले. बरं, हेही अचानक घडलं नव्हतं बरं का. आधी त्यांनी पत्र पाठवण्याचा प्रयत्न केलेला, पण त्यांनी कोरच पत्र पाठवलं. कारण पत्र लिहायची सुरुवात करायला ते जेव्हा गेले त्यावेळी चिरंजीव असं लिहावं तर ज्ञानेश्वर महाराज अधिकारानं फार मोठे होते आणि तीर्थरूप लिहावं तर ज्ञानेश्वर महाराज वयानं लहान होते. ते संभ्रमात पडले आणि अभिमानामुळं त्यांनी कोरच पत्र पाठवलं. ते पत्र जेव्हा भावंडांना मिळालं त्यावेळी मुक्ताबाई चटकन म्हणाल्या, चौदाशे वर्ष राहून कोरा तो कोराच राहिला. हे मुक्ताबाईंचं वाक्य ऐकल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज जे बोलले ते फार महत्त्वाचं आहे. ज्ञानेश्वर महाराज मुक्ताबाईंना म्हणाले, अगं मुक्ते, अक्षरं ही कोऱ्या कागदावरतीच उमटतात. पहा संतांचं अंतःकरण कसं असतं.
असे हे अभिमानानं भरलेले चांगदेव महाराज जेव्हा भावंडांच्या समोर यायला लागले त्यावेळी ही भावंड भिंतीवरती बसलेली होती. मुक्ताबाई सहज ज्ञानेश्वर महाराजांना म्हणाली, दादा ते वाघावरून येत आहेत काय, तू ही भिंतच चालव. ज्ञानेश्वर महाराज भिंतीला चल ग असं म्हणाले आणि भिंत सरसर सरसर करत चांगदेवांच्या समोर आली. चांगदेव महाराजांचे डोळे खाडकन उघडले. यांना मी अभिमानानं हे दाखवायला गेलो की वाघ आणि सापावरती सुद्धा माझी सत्ता कशी चालते, तर हे तर माझ्यापुढे अचेतन अशी भिंत घेऊन आले. त्यांनी वाघावरून उडी मारली आणि सगळ्या भावंडांना साष्टांग नमस्कार घातला. आता साधना म्हणून जे काही प्रचलित आहे समाजामध्ये त्यातलं काय चांगदेव महाराजांनी केलेलं नव्हतं असं नाही. जपजाप्य, तीर्थाटन, योगविद्या सगळं काही त्यांना अवगत होतं. पण असं असूनही अहंकार का राहिला? असं असूनही ईर्ष्या, मत्सर अशा गोष्टी का राहिल्या? मुक्ताबाईंनी चांगदेव महाराजांना उपदेश करण्यासाठीचा एक अभंग रचलेला आहे. तो अभंग अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. हा अभंग वाचून दाखवतो, लक्ष देऊन ऐका. झालासी तटस्थ नव्हे ते समाधी, उपायाची शुद्धी नेणोनिया. काष्ठा ऐसा जड तैसा तू झालासी, स्वरूप नेणसी श्रमोनिया. बोलता चालता देखता ऐकता, ढळेना सर्वथा तेची साधी. ब्रह्मादिक ऐसी समाधी इच्छिती, तयाची हे स्थिती प्राप्त नाही. ऐकेरे चांगया ग्रासी हे कल्पना, पावसी त्या खुणा मुक्ताई म्हणे. आपल्या अहंकाराचा त्याग होणे किंबहुना तो त्याग घडणे, देहबुद्धी म्हणून जी आपली कल्पना आहे की मी आणि भगवंत निराळा आहे, या कल्पनेचा त्याग होणे हीच खरं म्हणजे साधना आहे. आणि त्या त्याग झालेल्या स्थितीमध्ये राहणे हीच खरं म्हणजे सिद्धावस्था आहे. इथं ज्यावेळी नामदेव महाराज म्हणतायत की तीर्थ जप राशी, तेव्हा ते हे सांगतात की तीर्थ फिरणे आणि निरनिराळ्या प्रकारची तप करणे हेच आपलं आयुष्य होऊन बसलेलं आहे. किंबहुना बऱ्याच लोकांचा असाच समज असतो की तीर्थांना जाणे आणि उपासतापास करणे म्हणजेच परमार्थ आहे. मुक्ताई चांगदेवांना बोध करतायत की नुसता असा अभिमानानं ताठ होऊन तुझ्या पदरात काहीही पडणार नाही. अर्थात या अभंगाचा आत्ता निरूपण पाहायला नको, पण त्यांचा मूळ उपदेश आपण लक्षात घेऊया. ते म्हणतात की अहंकाराचा निरास होणं गरजेचं आहे.
आपलं काय होतं, आपला असा समज झालाय की तीर्थयात्रा करणे किंवा तपाचरण करत बसणे म्हणजेच परमार्थ आहे किंवा साधना आहे. तप या गोष्टीचा संबंध आपण शारीरिक क्लेशाशी नेऊन जोडलेला आहे. कुंभमेळ्यामध्ये पहा, अमुक अमुक वर्ष हातच वरती ठेवलेला आहे असे साधू दिसतात, अमुक अमुक वर्ष मौन धरलेले साधू दिसतात, अमुक अमुक वर्ष डोळाच उघडला नाही असे साधू दिसतात. हा जो आपल्या शरीराला त्रास देण्याचा प्रकार आहे त्याच्याशी आपण तपाचा संबंध जोडलेला आहे. उपासही त्याच प्रकारामध्ये येतात. उपास हा शब्दच मुळी चुकीचा असून खरा शब्द आहे उपवास. उप म्हणजे सन्निध आणि वास म्हणजे वस्ती. भगवंताच्या अनुसंधानात राहणे म्हणजे उपवास. पण या उपवास शब्दाचाही अपभ्रंश झाला उपास म्हणून. आणि उपास म्हणजे काय, तर एकतर निर्जळी करणे, उपाशीच राहणे किंवा सोयीने ठरवलेल्या पदार्थांचं सेवन करणे. हा जो काही पायंडा समाजामध्ये पडत गेला की असं असं उपाशी राहा, असं असं तीर्थांमध्ये जा किंवा इतक्या इतक्या प्रकारची तप करा, यानं मूळ हेतू बाजूला राहिला आणि अवडंबराला जास्त महत्त्व आलं. तुम्ही लोकांना अगदी कौतुकानं सांगताना पाहिलं असेल की कसं ते चारधामची यात्रा करून आले, कसं ते नर्मदा परिक्रमा करून आले. म्हणजे माझ्याकडून परिक्रमा घडली याची स्मृती काही केल्या गेली नाही, माझ्याकडून चारधाम घडलं याची स्मृती गेली नाही. उलट अभिमानानंच ग्रासलं की कसं आपल्याकडून अमुक अमुक तीर्थयात्रा झाल्या. लक्षात घ्या, तीर्थांना कमी लेखण्याचा इथं प्रयत्न नाहीये किंवा कुणाच्या श्रद्धेवरती बोट ठेवण्याचा प्रयत्न नाहीये. काही ठराविक सात्विक पदार्थ खाऊन काही दिवस राहणं आणि त्या दिवसांमध्ये भगवंताची उपासना करणं यालाही विरोध नाही. घडलं असं की त्यामध्ये जो गाभा आहे तो बाजूला राहिला आणि गाभा हा आहे की कर्ता भाव बाजूला ठेवायचा आहे, आपला अहंकार बाजूला ठेवायचा आहे. आता चांगदेव महाराजांनी ध्यानधारणा इत्यादी साधनं केलेलीच होती की, आणि नामदेव महाराजांनीही ध्यानधारणा आणि नामस्मरण ही साधनं केलेलीच होती. पण फरक इथे पडला की चांगदेव महाराजांना साधनेचा अभिमान होता, नामदेव महाराजांना त्यांच्या साधनेचा अभिमान नव्हता, कारण पाठीशी सद्गुरु कृपा होती. जेव्हा चांगदेव महाराजांना सद्गुरु प्राप्ती झाली तेव्हा त्यांची साधना खऱ्या अर्थानं परिपूर्ण झाली आणि ते परमपदाला जाऊन पोहोचले.
मुद्दा तीर्थांना न जाणे असा नाहीये. मुद्दा उपास तापास किंवा तपश्चर्या न करणे असा नाहीये. मुद्दा हा आहे की आपला अभिमान तसाच ठेवून आपण तीर्थयात्रा, उपास तापास आणि तपाचरण करत राहतो आणि त्याचाच डोंगर होत राहतो. तीर्थांवर तीर्थ करतो, उपासांवर उपास करतो, तपांवर तप करतो. आणि म्हणूनच नामदेव महाराज तीर्थ तप राशी असा शब्द वापरतात. अमुक अमुक साधना झाली याचाच ढीग साधकाचा वाढत जातो, पण अहंकार मात्र तसाच राहतो. नामदेव महाराज म्हणतायत, तीर्थ तप राशी जप हृषीकॆशी. भगवंताचं अनुसंधान हेच खरं तीर्थ आहे, हेच खरं तप आहे. आणि भगवंताचं अनुसंधान म्हणजेच आपल्या अहंकाराला बाजूला ठेवणं, मी देह नाही या बोधावरती येणं, मी म्हणजे त्यातलं मन, त्यातली बुद्धी, त्यातला अहंकार नाही, मी आणि भगवंत मुळी निराळे नाहीतच. माझं खरं स्वरूप जर काय असेल तर हा आत्मा हेच माझं स्वरूप आहे. मी सच्चित आनंद आहे. या जाणीवेमध्ये येणं आणि राहणं म्हणजेच खरं पाहता तीर्थाटन आहे किंवा तपाचरण आहे, आणि तोच भगवंताचा जप आहे. आता इथे आपली अडचण अशी येते की आपलं आत्मस्वरूप म्हणजेच मी आहे, मी म्हणजे हा देह नाही, या जाणीवेमध्ये आपल्याला पटकन येता येत नाही. आणि म्हणूनच एके ठिकाणी बसून आपल्या मनाला शांत करून साधना करणं आवश्यक आहे. आपण मागच्याच अभंगाच्या निरूपणात पाहिलं की तुकाराम महाराज म्हणतात, ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. कालच्याच gondavalekar महाराजांच्या प्रवचनात शेवटी वाक्य आहे पहा, देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत, म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. हा अभ्यास न करता नुसतं तप केलं किंवा तीर्थांना जात राहिलं तर पदरात केवळ भ्रम पडतो की आपण परमार्थ करतोय आणि अहंकार मात्र आहे तसाच राहतो. तीर्थांना जावं, पंढरपूरला जाऊन परमात्म्यापुढे उभं राहावं, पांडुरंगाकडं प्रेमानं पाहावं, पण आपली साधनाही आपल्या अंतरंगामध्ये जपावी. आपण जेव्हा घरी जातो तेव्हा पांडुरंगाचं स्मरण आपल्या अंतःकरणात जागृत ठेवावं, हे संतांना अपेक्षित आहे. हे न करता नुसतं तीर्थांना जाणं म्हणजे केवळ ढोंग आहे. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की असा जो जप आहे तो भावपूर्णरित्या तू कर, अखंडपणाने करण्याचा अभ्यास कर. मुखी अहर्निशी रामनाम.
म्हणजे सगळं काही करायचं आहे, आपला प्रपंच करायचा आहे, व्यवहार करायचा आहे, तो करत असताना मात्र आपलं चित्त भगवंताकडे ठेवायचं आहे. या चरणातून पुढे जाताना आपण अहर्निशी या शब्दाच्या खोल अर्थाला थोडासा स्पर्श करूया. अहर्निशी म्हणजे दिवसरात्र आणि दिवसरात्र म्हणजेच सूर्य आणि चंद्र आणि म्हणजेच इडा आणि पिंगळा नाडी. नामदेव महाराज आपल्याला सांगतात की तुमच्या श्वासांवरती तुम्ही भगवंताचं नाम घ्या, श्वासांकडे लक्ष द्या आणि भगवंताचं अनुसंधान ठेवा आणि या मार्गानं तुम्ही अंतर्मुख होण्याचा प्रयत्न करा. एक प्रकारे नामदेव महाराज आपल्याला नामस्मरणाची युक्ती सांगतायत, कारण श्वास अशी एकमेव गोष्ट आहे ज्याच्यावरती आपण अनुसंधान ठेवू शकतो आणि आपल्या कर्तृत्वाशिवाय ते सुरू असतात. त्यामुळे आपण श्वास घेतो यामध्ये अभिमान बाळगायला कुठे जागा नसते. नामाचे स्मरण सहजच अभिमानाशिवाय श्वासांवरती होऊ शकते. आजपर्यंत असंख्य संत महात्म्यांनी श्वासांवरती अनुसंधान ठेवले. gondavalekar maharaj म्हणतात, नका करा हो आळस, नाम जपा श्वासोच्छ्वास. तर समर्थ रामदास म्हणतात, नाम श्वासोच्छ्वासी असे, परब्रह्म तेथे वसे. एकूण काय, कोणत्याही मार्गानं आपण म्हणजे देह नाही, आपण आत्मस्वरूपच आहोत आणि भगवंत करता आहे या भावामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही उपायांनी का होईना नामाचा अभ्यास, भगवंताचं स्मरण टिकवणं गरजेचं आहे. त्यासाठी नामदेव महाराज आपल्याला उद्युक्त करतायत. पुढच्या ओळीत ते म्हणतात, तीर्थांचे पै तीर्थ नाम हे समर्थ. अर्थ उघडच आहे, होईल कृतार्थ रामनामे. gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात, पहा, नाम घेण्यामध्ये भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे. भगवंताच्या नामाशिवाय मी अन्य काहीही जाणत नाही असा खराखुरा आणि प्रामाणिक भाव पाहिजे. भगवंताचं नाम घेण्यामध्येच माझा उद्धार आहे असा आत्मविश्वास पाहिजे. उगीच कुणीतरी सांगितलंय म्हणून, करायचं आहे म्हणून केलं, आता करायला दुसरं काही नाही म्हणून जपाला बसलं, आजचं दिवसभराचं एक काम उरकून टाकलं, अशा पद्धतीचं नामस्मरण संतांना अपेक्षित नाही. नामदेव महाराज म्हणतायत, सगळ्या तीर्थांमध्ये नामच समर्थ आहे, भगवंताचं अनुसंधानच समर्थ आहे हे तुम्ही जाणा. आणि नामामध्ये खरी कृतार्थता आहे या भावनेनं रामनाम घ्या किंवा भगवंताचं नाम घ्या.
मागच्या एका निरूपणामध्ये सुद्धा विषय आलेला आहे की तीर्थांच्या ठिकाणी ऊर्जा असते, भगवंताचे अस्तित्व प्रगट स्वरूपामध्ये तिथे असते. पण आपण जर साधना केली नाही तर तिथली ऊर्जा ग्रहण करण्यासाठी आपण सक्षम राहत नाही. त्यावेळी आपण चहा आणि बिस्किटाचं उदाहरण पाहिलं होतं. चहामध्ये जर दगड बुडवला तर त्यात काहीही मुरत नाही, पण बिस्किट बुडवलं तर चहा बिस्किटात मुरतो. नृसिंहवाडी म्हणा, गाणगापूर म्हणा, गिरनार पर्वत म्हणा किंवा पंढरपूर म्हणा, केदारनाथ म्हणा, बद्रीनाथ म्हणा, असंख्य तीर्थांच्या ठिकाणी भगवंताचं प्रगट अस्तित्व आहे, निश्चित आहे. पण आपल्यापाशी उपासनेचं बळ नसेल तर अशा तीर्थांच्या ठिकाणी जाऊन फक्त आपली ट्रिप होते, फक्त हौस म्हणून जाणे होते. तिथून आपल्या पदरात काहीही पडत नाही. आपल्या पदरात पडावं, आपला उद्धार व्हावा, मनुष्य म्हणून आपण आणखी आणखी आध्यात्मिकरित्या उन्नत व्हावं, यासाठी साधना आवश्यक आहे. सर्व संत त्यामुळंच कळवळून आपल्याला सांगतात की भगवंताचं स्वरूप तुझ्यातही आहे, म्हणूनच तर तू जिवंत आहेस. तर जोपर्यंत जिवंत आहेस तोपर्यंत या स्वरूपाची ओळख करून घे. सर्व तीर्थांचे प्रकार, तपांचे प्रकार, जपजाप्य, उपासना पद्धती सगळं काही तुझ्या आतच आहे, तुझ्या आत्मस्वरूपापाशीच आहे. त्याला प्राप्त करून घे आणि स्वतःचा उद्धार करून घे. पुढच्या चरणामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, होईल साधन तुटेल बंधन, वाचे जनार्दन सुफळ सदा. पुन्हा ते आपल्याला साधनेसाठीच उद्युक्त करत आहेत. हा विषय आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.